नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत काटेल्याची भाजी. आमच्या चंदगडी भागाकडे याला काटेली म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा.
सर्वप्रथम मी इथे चार चमच तुरीची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि ती आपण एक वीस मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे. आपण आज तुरीची डाळ वापरूनच ही भाजी बनवणार आहोत. त्यानंतर मी इथं काटेल्याची दोन्ही साईड अशी कापून घेऊन मधून त्याचे दोन भाग केलेले आहेत. अशा प्रकारे सगळी काटेली आपल्याला चिरून घ्यायची.
त्यानंतर
याच्यामधील आपल्याला बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण एक चम्मचचा वापर करून सर्व बिया त्याच्यामधल्या काढून टाकायच्या आहेत. आता ते आपण वे कोणत्या पण शेपमध्ये आपण कापू शकतो. मी या प्रकारे कापून घेतले आहे त्याला. अशा प्रकारे मी सगळी काटेली अशी चिरून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि एक टॅमॅटो घेतला आहे. आपण भिजवलेली डाळ आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चार चम्मच तेल टाकलेलं आहे. चा तेल छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरा, मोहरी आणि हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, छान असा कलर आलेला आहे त्याला. आता त्यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आता सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी अर्धा चमच मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, चांगला कांदा आणि टॅमॅटो आपला शिजतो. त्यानंतर बघा, याच्यामध्येच आपल्याला आपण भिज भिजायला ठेवलेली डाळ पण टाकून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं की डाळ नंतर आपली जास्त वेळ शिजवावी लागत नाही आणि ती लवकर शिजते. त्यानंतर बघा, इथं मी आपण चिरून घेतलेली काटेली पण घातलेली आहेत. आता सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं.
इथे मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. दीड चम्मच लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक प्लेट ठेवून चांगलं वाफवून घ्यायचं आहे एक पाच मिनटं.
कधी पण आपण भाजी वगैरे वाफवून घेतो तेव्हा आपण भाजीवरती एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण यामुळे काय होतं की आपली भाजी तळाला वगैरे लागत नाही. हे बघा, आपल्या भाजीमध्ये आपण थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे.
इथं बघू शकता तुम्ही किती कमी वेळेत आपली भाजी तयार झालेली आहे. याला जास्त टाईम असा लागत नाही, पण ही खायला खूप छान लागते आणि औषधी पण आहे ही, आरोग्यासाठी पौष्टिक पण मानली जाते. ही ज़्यादातर आपल्याला पावसाळ्यामध्येच भेटते. हे बघा किती छान आपली भाजी शिजलेली आहे. ही तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला पण आवडेल, एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.